या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सांगळे साहेब, आदरणीय मस्के साहेब, मांजरे साहेब, झुंबाडे साहेब आणि सन्माननीय माजी मंत्री, समोर बसलेल्या माझ्या समाज बांधवांनो, आजचा कार्यक्रम मी बोलण्याचा नाही, ऐकण्याचा कार्यक्रम आहे. कारण कार्यक्रम महामंडळाच्या वतीनं, annabhau sathe लोकशाहीर annabhau sathe विकास महामंडळाच्या वतीनं आणि बार्टीच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि कार्यक्रम कशासाठी आयोजित केला आहे बोर्डावर सांगितलं की महामंडळाच्या ज्या विविध योजना मातंग समाजाच्या हित आणि बदलासाठी निर्माण केलेल्या आहेत त्या कोणत्या आणि कशा आणि त्याच्यातून तुमचा कसा बदल होईल हे सांगण्याचं काम महामंडळ करणार आहे. त्यामुळं या समाजातला कार्यकर्ता म्हणून ऐकण्याची फक्त माझी जिम्मेदारी आहे. तरी पण एक दोन ज्या सूचना आहेत त्या अनुषंगानं जर मला बोलायला संधी दिली आहेस तर ते टाळणं उचित नाही आणि म्हणून एक दोन सूचना मी आपल्यासमोर व्यक्त होत आहे. साहेब, आज महामंडळाच्या माध्यमातून बँकाची योजना चालू आहे, पण कुण्याच कार्यकर्त्याला बँका दारात उभा राहू देत नाही. त्याच्यामुळं बँकेच्या योजनेचा फायदा थोडासा समाजामध्ये पद आणि प्रतिष्ठा असलेल्या कार्यकर्त्याला होऊ शकतो, पण ज्या समाजाच्या शेवटच्या माणसाला ज्याची आवश्यकता आहे त्याला त्याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून जे पहिली दिल्लीवरची थेट योजना NSFDCची ती जर लोकांना मिळाली तर निश्चितमध्ये आर्थिक या समाजाचा उन्नती व्हायला वेळ लागणार नाही, याचा आपण विचार करणं आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गरज म्हणजे महाराष्ट्रामध्ये annabhau sathe विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ आणि समाज कल्याणच्या अंतर्गत ज्या ज्या काही आर्थिक विकास महामंडळे आहेत त्याची निर्मिती होण्याचं कारण जर बारकाईने अभ्यास केला तर एक लक्षात येतं की ज्या समाजासाठी या महामंडळाची निर्मिती झाली त्या समाजाचा आर्थिक दर्जा उंचावला पाहिजे, तो समाज मूळ प्रवाहात आला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याची शैक्षणिक परिस्थिती बदलून त्याच्यामध्ये समज निर्माण व्हावी आणि आपल्या हक्क आणि अधिकारासाठी संघर्ष करणारी पिढी तयार व्हावी, यासाठी या महामंडळाची कदाचित निर्मिती झालेली असावी. आणि या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर मग त्या अनुषंगानं आपण विचार करणं आवश्यक आहे, कारण या महामंडळाच्या माध्यमातून आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आमच्या अधोगतीचं बेसिक कारण जर काय असेल तर आमचं वैचारिक अज्ञान आहे. ही गोष्ट महात्मा फुलेंच्या लक्षात आली आणि म्हणून आम्ही शहाणं झाल्याशिवाय आमची फसवणूक थांबणार नाही, म्हणून शिक्षणाची सुरुवात महात्मा फुलेंनी केली. कारण जगामध्ये शहाण्या लोकांना कुणीच फसवत नसतं, जगामध्ये फसवणूक होते ते अज्ञानांची होते. आम्ही अज्ञान राहिलो तर आमची फसवणूक होते. आमची फसवणूक आम्हाला थांबवायची असेल तर आम्हाला सुज्ञान व्हावं लागेल आणि सुज्ञान समाजाची फसवणूक करण्याची ऐपत जगातल्या पाठीवर कुणाच्यातच नसते. आणि म्हणून महात्मा फुलेनं तुमच्या आमची फसवणूक थांबवून एक सक्षम समाज निर्माण व्हावा, विचार करण्याची ऐपत निर्माण होऊन आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करण्याची कुवत त्या समाजात निर्माण व्हावी म्हणून शिक्षणाची सुरुवात केली. आणि बाबासाहेबांना सांगितलं की त्या समाजाचं अस्तित्व निर्माण करायचं असेल, ज्या ज्या समाजाला त्याचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर अस्तित्व कशाने निर्माण होतं? त्यांनी एका वाक्यात सांगितलं की त्या समाजाचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एकच करावं लागेल की त्या समाजानं माऱ्याच्या जागा काबीज केल्या पाहिजे, की पोस्ट हासिल केल्या पाहिजे. कारण पहिलं होतं बघा, राजा बोलन दल हलं, आता काय कलेक्टर बोलन जिल्हा हलं. पहिलं काय होतं, राजा बोला आणि दल हलं, आता कलेक्टर बोला आणि जिल्हा हलं. म्हणजे जिल्ह्याला हलवण्याची क्षमता एका प्रशासकीय अधिकाऱ्यामध्ये आहे आणि त्या पोस्टवर जर समाजातला, सामान्य समाजातला माणूस बसला तर तो त्याचा आणि त्याच्याबरोबर आपल्या समाजाचा उद्धार करू शकतो. ही ताकद आणि क्षमता त्याच्यात निर्माण होऊ शकते. आणि म्हणून आपल्या मार्फत जी चालवली जाणारी जी योजना होती, आम्हाला 10-10 हजार, 5-5 हजार किंवा लाख लाख रुपये देण्यापेक्षा जर त्या तोडीची 10 पोरं तयार झाली आणि 10 कलेक्टर महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले तर या समाजाच्या उद्धाराला, उत्कर्षाला वेळ लागणार नाही. ही क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकते. आणि म्हणून IS IPS प्रशिक्षण सेंटर आपल्याकडे चालू होतं, ते पुन्हा चालू झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त खर्च करून या समाजातली पोरं स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे येऊन माऱ्याच्या जागा काबीज करण्याची ऐपत या समाजातल्या पोरामध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी जाणीवपूर्वक लक्ष महामंडळाने देणं आवश्यक आहे. बाकीच्या गोष्टीपेक्षा ज्या गोष्टीमुळे समाजाचा उद्धार होणार आहे, परिवर्तन होणार आहे, अस्तित्व निर्माण होणार आहे, प्रतिष्ठा निर्माण होणार आहे, त्या गोष्टी प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या महामंडळाच्या माध्यमातून व्हाव्या. कारण त्याचं कारण एक आहे, कारण यांच्याकडून का अपेक्षा आहे, तर महाराष्ट्राच्या उत्कर्ष आणि बदलासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाच्या हिताची चळवळ गतिमान होण्यासाठी मातंग समाजामध्ये दुसरा कुठला सोर्स शिल्लक नाही. पहिल्या केरसुन्या होत्या, आता प्लास्टिकच्या आल्या, 2-2 वर्ष खराब होत नाही, त्याच्यामुळे आमची कुणी घेत नाही, धंदे बंद पडले. आमची दावतकडनं नायलनवाल्यांनी सगळी खतम करून टाकली. आमच्या जातीवर आधारित जे काय व्यवसाय होते ज्याच्यातून लोक पोट भरायची, ते सगळेच व्यवसाय कालबाह्य झालेले आहेत. आणि आज या परिस्थितीमध्ये जर हे व्यवसाय कालबाह्य झाले असतील आणि आमच्याकडे कुठला सोर्स नसेल, आमच्यामध्ये कुठला सोर्स नसेल, तर आज फक्त एकच सोर्स आहे महाराष्ट्रामध्ये. या मातंग समाजाचा उद्धार करायचा असेल तर फक्त लोकशाहीर annabhau sathe विकास महामंडळ हा एकमेव सोर्स आहे. आणि म्हणून हा सोर्स इतका ताकदवर बनला तर हा समाज ताकदवर बनू शकतो, हा सोर्स सक्षम बनला तर हा समाज सक्षम होऊ शकतो. आणि म्हणून या समाजाला सक्षम ताकदवर बनवायचा असेल तर हे महामंडळ नावाचा या समाजाचा जो सोर्स आहे, जो सोर्स या समाजाला सामाजिक दृष्ट्या सक्षम बनवणार आहे, आर्थिक दृष्ट्या सक्षम बनवणार आहे, शैक्षणिक दृष्ट्या सक्षम बनवणार आहे, हा सक्षम बनवण्यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि त्यासाठी समाजातले कार्यकर्ते म्हणून आमची देखील ती जिम्मेदारी आहे. कारण हे युनिट जर आमच्या समाजाच्या हितासाठी असेल तर याला जपणं, याला वाढवणं, याचं पोषण करणं आणि याच्यावर प्रेम करणं समाजाचं काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांची जिम्मेदारी आहे. आपण देखील तेवढ्या प्रामाणिकपणे या युनिटवर प्रेम करावं. आणि या युनिटमधल्या सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की या युनिटनं या समाजाच्या उद्धारासाठी प्लॅन.